ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संपूर्ण जगासह देशात आणि पर्यायानं महाराष्ट्रात थैमान घालणाऱ्या corona ला रोखण्यासाठी राज्य सरकारनं मुंबई एम एम आर रिजनसह पुणे, पिंपरी चिंचवड आणि नागपुरात लॉकडाऊन करायला सुरुवात केली आणि याच्या लॉकडाऊनला आता सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईसह उपनगरातील मार्केटमध्ये काय स्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत आणि यामध्ये आपण क्रॉफर्ड मार्केट, भायखळ्याचं भाजीपाला मार्केट, दादर मार्केट आणि ठाण्यातील गोखले रोडवर सध्याची काय स्थिती आहे हे पाहणार आहोत आणि तिथून आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत असणार आहेत. corona ला रोखण्यासाठी चार महानगरात लॉकडाऊन आहे, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी तशी घोषणा केली आहे, पण अत्यावश्यक सेवा मात्र सुरू असणार आहेत. तर अत्यावश्यक सेवा, जीवनावश्यक सेवा ज्या आहेत त्या सुरू असणार आहेत, म्हणजे त्यामध्ये भाजी मार्केट सुरू असणार आहे, किराणाची दुकानं सुरू असणार आहेत आणि त्यामुळे आजची सकाळची स्थिती या अत्यावश्यक सेवांची काय आहे ते जाणून घेणार आहोत. क्रॉफर्ड मार्केट जे मुंबईतलं सगळ्यात मोठं मार्केट आहे तिथून दीपेश त्रिपाठी आपल्यासोबत आहेत, दादर मार्केटमधनं रणजित माजगावकर आहेत, तर ठाण्यामध्ये गोखले रोड या परिसरातून अक्षय भाटकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण रणजित माजगावकर यांच्याकडे जाऊयात. रणजित, दादर मार्केटचा विचार केला तर तिथे नेहमीच सदैव गर्दी असते, पण आता आज चित्र खरं तर बदलायला हवं. सकाळपासून तुम्हाला काय दिसतंय?
हर्षदा, मी दादरच्या वेस्ट जो भाग आहे यामध्ये विसावा मार्केट जो परिसर आहे या परिसरात उभा आहे.
हम्म
या परिसरामध्ये सकाळी नऊ ते रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत लोकांची तुफान गर्दी असते, कारण इथं कपड्यांपासून सगळ्या गोष्टी वाजवी दरामध्ये मिळतात. त्यामुळे मुंबईसह उपनगरातले जे नागरिक आहेत ते या परिसरामध्ये खरेदी करण्यासाठी मोठ्या संख्येने येत असतात.
हम्म
माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर ही सर्व दुकानं सध्या बंद आहेत. कालच या परिसरातल्या व्यापारी असोसिएशनने निर्णय घेतला आहे की दुकानं पन्नास टक्के बंद करण्यापेक्षा शंभर टक्के या परिसरातली दुकानं बंद करायची आणि corona ला आपण हरवायचं, कारण ते corona चा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी लोक आपल्या दुकानात येऊ नयेत आणि त्यामुळे पुन्हा प्रसार होऊ नये याची दक्षता दादर मार्केटल्या मार्केटमधल्या या सर्व व्यापाऱ्यांनी घेतलेली आहे.
हो
त्यामुळे या परिसरातली हजारो दुकानं जी आहेत त्यामध्ये सर्वच येतात, छोटी मोठी दुकानं, रस्त्यावर व्यवसाय करणारे व्यावसायिक आहेत.
हम्म हम्म
या सर्वांनी या परिसरात मात्र शंभर टक्के लॉकडाऊन केलेला आहे आणि हे संपूर्ण मार्केट सध्या बंद असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता जे लोक येत आहेत जात आहेत काही दिसत आहेत दिसतील आपल्याला या स्क्रीनवर, ते मात्र शेजारीच रेल्वे स्थानक आहे.
हम्म
उपनगरातून वेगवेगळ्या कामांसाठी हे लोक बाहेर पडलेली आहेत आणि ते काही ठिकाणी इमर्जन्सी ज्या गोष्टी आहेत, मेडिकल आहे, हॉस्पिटल आहे आणि काही खाजगी कंपन्यांमध्ये काम करणारे जे नागरिक आहेत ते या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत आणि ते जात आहेत.
हम्म
एकूणच दादरमध्ये उपनगरांमधून येणाऱ्या लोंढे संख्या मोठ्या प्रमाणात असते आणि साधारण दररोजची जी गर्दी दादरकडे येणारी आहे त्या गर्दीमध्ये केवळ वीस ते तीस टक्के गर्दी सध्या रेल्वे स्थानकांवर दिसते आणि या परिसरातून ये ये जा करणारे जे लोक आहेत या लोकांवर आपल्या लक्षात येईल.
हम्म.
हर्षदा.
नाही, नक्कीच रणजित, तुम्ही आपल्यासोबत राहाच. आपण क्रॉफर्ड मार्केटमधली स्थिती जाणून घेणार आहोत. तिकडच्या फळ मार्केटमधनं दीपेश त्रिपाठी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. दीपेश, क्रॉफर्ड मार्केटमध्ये फक्त मुंबईकरच नाही, मुंबईच्या बाहेरनं सुद्धा लोक येतात, पण आज क्रॉफर्ड मार्केटमधली काय स्थिती आहे?
सुरदा, आज मुंबईच्या क्रॉफर्ड मार्केटमधली जी स्थिती आहे, जे चित्र आहे ते रोजच्या चित्रांपेक्षा थोडंसं वेगळं आहे. आज शनिवारचा दिवस आहे. क्रॉफर्ड मार्केट एक मोठा मार्केट आहे ज्यामध्ये फक्त मुंबईकरच नाही तर मुंबईच्या इतर ठिकाणावरूनही व्यापारी आणि ग्राहक असे दोन्ही लोक येतात. पण आजचे आजचे चित्र मात्र थोडंसं वेगळं आहे.
हम्म हम्म
आज जे चित्र मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या जनतेकडनं अपेक्षित होतं, आज थोडंसं असं काहीसं चित्र या रस्त्यांवर पाहायला मिळत आहे.
हम्म
वीकेंड आहे, शनिवार आहे. आजच्या दिवशी या ठिकाणी थोडी रहदारी असते, सामान घेण्यासाठी लोकांची गर्दी असते, मात्र ती गर्दी आता आपल्याला या ठिकाणी तरी पाहायला मिळत नाही आहे.
हम्म हम्म हम्म
जे कामगार आहेत, जे रोजंदार रोजंदारीवर काम करत आहेत ते मात्र बसून आहेत आणि या गल्ल्या ज्या आहेत शांत आहेत. गाड्या गाड्या रस्त्यांवर आपल्याला मोजक्या पाहायला मिळत आहेत. जी क्रॉफर्ड मार्केटमधली दुकानं आहेत, मोठी दुकानं आहेत, ती बंद आहेत. गल्ल्या एकदम शांत आहेत. आता दिवसाची सुरुवात आहे, नऊ वाजले आहेत, अद्याप तरी ही दुकानं यावेळेपर्यंत उघडत नाहीत. दहा अकराच्या सुमारास ही दुकानं उघडली जातात. मात्र काल सुद्धा काहीसं चित्र असंच होतं आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं जो आवाहन आहे, जे मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं लोकांना की तुम्ही शक्यतो गर्दी कमी करा आणि घरातून अति महत्त्वाचं काही काम असेल तरच बाहेर पडा, तर त्याच अनुषंगाने मुंबईकरांनी या ठिकाणी तरी क्रॉफर्ड मार्केट परिसरामध्ये तरी त्या आवाहनाला कुठेतरी साथ दिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म नाही, नक्कीच कोटींची उलाढाल असणाऱ्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये शांतता आहे, हे खरं तर एक पॉझिटिव्ह चित्र आहे.
हर्षदा.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल तुमचे. आणि यानंतर आपण ठाण्यामध्ये जाणार आहोत. ठाण्यामध्ये अक्षय भाटकर आमचे प्रतिनिधी तिकडच्या भाजी मार्केटमध्ये आपल्यासोबत आहेत. अक्षय, खरं भाजी घ्यायला जाणं हा नित्याचा रोजचा दिनक्रम असतो, पण भाजी मार्केटमध्ये आता गर्दी होणं सुद्धा अपेक्षित नाहीये खरं तर. सकाळपासून ठाण्यातल्या भाजी मार्केटमध्ये काय स्थिती आहे?
प्रचंड गर्दी आहे हर्षदा, कारण की दरवेळी दर दिवशी या भाजी मार्केटमध्ये सगळे ठाणेकर येतात, होलसेल व्यापारी, रिटेल व्यापारी येतात आणि आज देखील सकाळपासून अशीच गर्दी इथे बघायला मिळते.
हम्म
एक चित्र मी तुला दाखवतो. तर इकडे आपण बघितलं की हे सगळे होलसेल व्यापारी आहेत आणि त्यांच्याकडून भाजी विकत घेण्यासाठी काही रिटेलर किंवा आसपासला राहणारे जे लोक आहेत ते इकडे आलेले आहेत आणि त्यासाठीच ही प्रचंड गर्दी सकाळपासून झालेली आहे.
हा
याहीपेक्षा गर्दी ही सकाळी सहा वाजता सात वाजता होती, आता ती थोडीशी निवडलेली आहे, त्यामुळे कुठे ना कुठे थोडी कमी दरामध्ये थोडी स्वस्त भाजी मिळते म्हणून की काय ठाणेकर या भाजी मार्केटमध्ये येतात, मात्र अजूनही त्यांनी स्वतःची सवय सोडली नाही.
हम्म.
खरं म्हणजे आता सध्याची जी परिस्थिती आहे त्या सेकंड फेजला आपण आहोत आणि थर्ड फेजला जायचं नसेल तर अशी गर्दी टाळायला हवी.
हो.
मात्र जो एक मीटरचं अंतर आहे ते देखील इकडे पाळलं जात नाहीये आणि त्याच्यामुळे ठाणेकर या कोरोनाला घाबरत नाहीयेत का असा प्रश्न इकडे निर्माण होतोय. आपल्याबरोबर एक काका ते सध्या भाजी विक इकडे घ्यायला आले. तुम्ही भाजी घ्यायला आलेला आहात?
हो.
हो, मी भाजी घ्यायला आलेलो आहे.
दररोज इकडे येता?
नाही, आठवड्यातून एकदा, दर शनिवारी आठवड्याची भाजी घेऊन जातो.
अच्छा, पण सध्या कोरोनाचं संकट प्रचंड आहे, तुम्ही मास्क पण घातलं नाही काय, तर भीती वाटत नाही का अशा गर्दीच्या ठिकाणी यायला?
नाही, गर्दीच्या ठिकाणी भीती वाटत नाही, कारण की त्या भाजी मार्केट हे ठाणे शहराचं एक ह्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी लोकांना जी आठवड्याची भाजी लागते ती घ्यायलाच लागते आणि ती लोकांची गरज आहे म्हणून इथे गर्दी झालेली आहे. कारण की उद्याची शाश्वती नाही काही काही मिळेल असं. हां, आणि आणि उद्या सकाळी सात ते संध्याकाळी नऊ पर्यंत चौदा तास बंद असल्यामुळे लोकांनी आज गर्दी केलेली आहे.
पण एक छोटीशी काळजी घ्यायला हवी एवढी तरी आपल्याला हे पाहिजे ना.
हा, नाही, काळजी ही घ्यायलाच पाहिजे, कारण की corona हा जगामधला एक असा रोग आहे की तो कोणा त्याच्यावरती औषध सुद्धा सापडलेलं नाही. त्याच्यामुळे लोकांनी काळजी घ्यायलाच पाहिजे, गर्दी करायला नको हे सुद्धा मला मान्य.
तुम्ही देखील तुम्ही देखील मास्क वापरा, त्याच्यामुळे सगळ्याची काळजी तुम्ही देखील घेऊ शकता. हर्षदा, हे चित्र आपण इकडे बघू शकतो आणि गर्दी इकडे आहे, पण लोक अगदी कमी प्रमाणामध्ये मास्क घालून रुमाल घालून इकडे वावरत आहेत, त्यामुळे थोडी तरी भीती आता तरी या ठिकाणी घ्यायला हवी असं मला तरी वाटतं.
हम्म हम्म. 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 बरोबर.
लोकांनी गर्दी कमी करायला हवी.
हम्म. नाही, तू स्वतः रिपोर्टिंग करताना मास्क घातलेला आहेस आणि ही चिंताजनक बाब आहे.
हर्षदा.
लोकांना corona काय माहितीये पण भीती वाटत नाहीये, ही चिंतेची बाब आहे. आपण भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये जाऊयात. अक्षय, तू सोबतच राहा, पण भायखळ्यामध्ये वेदांत नेब आमचे प्रतिनिधी आहेत. वेदांत, आता अक्षयनी जे सांगितलं ते पाहिलं, ठाण्यामध्ये भाजी मार्केटमध्ये प्रचंड गर्दी आहे, जीवनावश्यक वस्तू सुरू राहणार आहेत असं सांगून सुद्धा प्रचंड गर्दी आहे. भायखळ्यात काय स्थिती आहे?
भायखळा भाजी मार्केटमध्ये जसं ठाण्यात गर्दी आहे तितकीशी गर्दी नाही, मात्र गर्दी काही प्रमाणात आहे.
हम्म.
कारण रोजची जर आपण गर्दी पाहिली त्या मानानं एक सत्तर टक्के ही गर्दी म्हणता येईल. आणि या ठिकाणी अनेक जण, म्हणजे उद्या हे भायखळा भाजी मार्केट बंद असणार आहे आणि त्यामुळे ही गर्दी झालेली आहे. कारण कोणी जण दोन दिवसाचा, काही जण तीन, काही जण आठवड्याचा आठवड्याचा जो भाजी भाजी आहे त्या सगळ्या घेत आहेत आणि यासाठीच ही गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
कारण अनेकांना भीती आहे की उद्या काय होईल, त्याच्यानंतर दोन दिवसानंतर प्रत्येक दिवसाची परिस्थिती बदलते, त्यामुळे प्रत्येक जण एक खबरदारी म्हणून भाजी घेतात.
हम्म.
आपल्यासोबत भाजी मार्केट संचालक आहेत. गर्दी रोजच्या प्रमाणे आहे की रोजच्या पेक्षा जास्त आहे, कमी आहे?
आज मार्केटमध्ये जवळजवळ फक्त तीस ते पस्तीस टक्के गर्दी आहे, नाहीतर इतर वेळी शनिवारी डबल गर्दी असते. व विशेष म्हणजे उद्या आदरणीय श्री मुख्यमंत्री साहेब व जनता कर्फ्यू आहे.
उद्या कर्फ्यू आहे, जनता कर्फ्यू आहे, त्याच्यामुळे बंद आहे.
उद्या आम्ही कंप्लीट मार्केट बंद ठेवलेले आहे व आम्ही गुरुवारी देखील मार्केट बंद ठेवायचा विचार आहे निर्जंतुकीकरण करण्यासाठी.
तुम्ही काय किती दिवसाचा घेतलाय भाजी? किती दिवसाची?
चार पाच दिवसचा घेतला आहे, कारण की सिच्युएशन आता काय वाढणार आहे की काही बोलू नाही शकते.
बरं बरं,
म्हणून काय आपला घर फॅमिली आहे, बुजुर्ग लोक आहे, बच्चे आहे, तर जेवण बी पाहिजे. आता बाहेर बी सगळं बंद आहे, पण आपण आपली तब्येतची काळजी घ्यायची आहे. आणि जे दोन टाईमचा जे आपला जेवण मा भाज्या महाग नाही, भाज्या रिझनेबल आहे, गर्दी बी नाही, जे पाहिजे तू घेऊ शकते.
महाग आहेत भाज्या का रिझनेबल रेट?
आणि मी कालबादेवी म्हणून इकडे आलो आहे असासाठी की आपल्याला सगळं भाजी एक जगावर मिळू शकते आणि भाव बी सगळं आज वाढणार की काय होणार माहीत नाही, पण आपण आपला फॅमिली.
आणखी काही जण आहेत, आपण आतमध्ये जर गेलो तर या ठिकाणी बघितलं तर भाजी घेण्यासाठी अनेक जण आलेले आहेत. भाजी घ्यायला आलात? भाजी गर्दी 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 त्या त्यामुळे माधवी आपण बघतोय या ठिकाणी एकदम म्हणजे तीन चार दिवसाची भाज्या आहेत त्या या ठिकाणी घेतल्या जातात
नाही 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 मी भाजी ही भाजी.
नाही, नक्कीच वेदांत, खरं तर तिथे गर्दी आहे, लोक म्हणतायत की खरं तीस टक्केच गर्दी आहे, पण लोकांनी मास्क सुद्धा साधे घातलेले नाहीयेत.
आणि रिझनेबल रेटनी आहेत, त्यामुळे.
कोरोनाला आळा घालायचा असेल तर आपण काही करणार आहोत का, आपलं काही दायित्व आहे की नाही, हा प्रश्न एकदा पुन्हा एकदा विचारण्याची गरज निर्माण झालेली आहे. धन्यवाद, तुम्ही सुद्धा रिपोर्टिंग करताना काळजी घ्या. धन्यवाद वेदांत, रणजित आणि अक्षय तुमच्या तिघांचे सुद्धा. आणि कोरोनाच्या भीतीमुळे राज्याच्या बाहेरून आलेले कामगार काम नसल्यामुळे आता मुंबई सोडून आपल्या गावी जात आहेत. मुंबईच्या लोकमान्य टिळक टर्मिनसवर गेल्या तीन दिवसांपासून हजारोंच्या संख्येनं प्रवासी राज्याबाहेर जाण्यासाठी गर्दी करतायत आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत बढे यांनी.
मुंबईमध्ये corona व्हायरसचा प्रसार होत असताना प्रशासन आपल्या पद्धतीने विविध उपाययोजना करत आहेत, मात्र याचा प्रभाव जनसामान्य नागरिकांवर मोठ्या प्रमाणात पडताना दिसतो आहे. मी सध्या आहे लोकमान्य टिळक टर्मिनसमध्ये. आपण पाहू शकतो आजची ही रात्रीची वेळ आहे आणि हजारोच्या संख्येने उत्तर भारतामध्ये जाणारे जे मुंबईमधले नागरिक होते ते आता या ठिकाणावरून उत्तर भारतामध्ये रवाना होताना दिसत आहेत. गेल्या दोन दिवसामध्ये कोरोनाच्या विविध ज्या बातम्या येत होत्या त्या पार्श्वभूमीवर या सर्व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. लवकरात लवकर या ठिकाणावर आपलं घर गाठण्याचा प्रयत्न हे सर्व नागरिक करत आहेत. यामध्ये अनेक कामगार आहेत, विविध कंपन्यांमध्ये काम करणारे लोक आहेत, छोटे मोठे व्यवसाय करणारे देखील लोक आहेत, परंतु कोरोनाची मोठी भीती या सर्व लोकांमध्ये दिसून येते आहे. माझ्याबरोबर काही प्रवासी आहेत, मी त्यांच्याशी त्यांना विचारू विचारतो. कहाँ जा रहे हो ये और पहले से प्लान हुआ था कि अभी निकल रहे हो?
अभी अभी मैं निकल रहा हूँ। यहाँ corona का कुछ अपना ये प्रभाव ज़्यादा बढ़ रहा है महाराष्ट्र में, इसके लिए मैं अभी अपने गांव के अयोध्या के लिए निकल रहा हूँ। अभी तत्काल में प्लान हुआ है ये।
corona की वजह से जा रहे हैं और क्या, छुट्टी कर दिया, क्या करेंगे वहाँ पे मुंबई में।
क्या काम क्या करते हो यहाँ पे?
काम तो धंधा करते थे और दुकानें सब बंद हो गई, ऑफिसें सब बंद हो गई, क्या करना वहाँ खोल के बैठ के।
Corona के डर से जा रहे हो?
Corona के डर से जा रहे हैं।
ही अशा प्रकारची सध्याची स्थिती आहे. शेकडोच्या संख्येने या ठिकाणी आपण पाहू शकतो प्रवासी आता गाडी, अ, गाडीची वाट पाहत आहेत आणि, अ, लवकरात लवकर मुंबई सोडून आपापल्या गावाकडे आता हे सर्व प्रवासी रवाना होत आहेत. मुंबईच्या लोकमान्य टिळक असेल, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असेल, बांद्रा टर्मिनस असेल, या प्रत्येक टर्मिनसवर अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये या प्रवाशांची गर्दी दिसून येत आहे आणि त्यामध्ये उत्तर भारतामध्ये जाणारे जे प्रवासी आहेत त्यांची संख्या मात्र मोठ्या प्रमाणात आहे. कॅमेरामन अनिलचा प्रशांत बडे, ABP MAJHA, मुंबई.
तर अत्यावश्यक सेवा सोडून जेव्हा लॉकडाऊन सांगितलंय त्या दिवशी मुंबईतल्या गर्दीची ही स्थिती आहे. ABP MAJHA सुद्धा पुन्हा एकदा आवाहन करताय की गर्दी करू नका, पुढचे पंधरा दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत.